नमस्कार. दिनांक चौदा फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे मोहोळचे गवे स्वामी. मोहोळास गवे स्वामी नावाचे एक सिद्ध योगी होते. त्यांचे वय सव्वाशे वर्षांचे होते. एकांतात ते जेव्हा योगधारणा करीत तेव्हा त्यांचे आसन जमिनीपासून दोन हात उंच अधांतरी असे. महाराजांची आणि त्यांची गाठभेट झाल्यावर काही बोलणे होऊन गवे स्वामी समाधान पावले. मग मात्र गवे स्वामींनी योगसिद्धीचे या प्रकारचे चमत्कार करणे सोडून देऊन सहज समाधी योग साध्य केला. महाराज सिद्धांचे सिद्ध होते, योग्यांचे योगीश्वर होते, ते देवांचे देव होते, ब्रह्मा विष्णू महेशांचे विशुद्ध स्वरूप होते. म्हणजेच ते मायामुक्त अवधूत होते. म्हणूनच त्यांना दत्तशक्ती किंवा महान गुरुशक्ती म्हटले जाते. निर्गुण चैतन्याचे ते साक्षात रूप असल्याने भगवंत म्हणावे असे सोळा कलांनी युक्त ते होते. सोळा कलांनी युक्त भगवंतच असतो. त्या सोळा कला महाराजांकडे कशा होत्या आता ते पाहू. महाराज म्हणजे अपार सिद्धीचे आगर. सिद्धी एकूण तेवीस प्रकारच्या आहेत. त्यात अणिमा म्हणजे सूक्ष्म रूपाने कुठेही संचार करणे, अगदी भिंतीतून सुद्धा आरपार होण्याइतके सूक्ष्म रूप घेता येते. चळांब्याच्या मठातून महाराज असेच निघून गेले होते. महिमा सिद्धीने विराट विशाल स्वरूप धारण करता येते. लघिमा सिद्धीने अत्यंत हलके होता येते. खेड म्हणून राहून पावसा पाण्यातून चिखलातून जाताना महाराजांनी मेण्यासह आपले वजन फुलासारखे हलके केल्याची लीला पाहावी. अशा त्यांना अनेक लीला आहेत. प्राप्ती या सिद्धीने हवी असणारी वस्तू क्षणार्धात प्राप्त होते. अन्नप्राप्ती, पुत्रलाभ, धनलाभ यासारख्या अनेक गोष्टींची प्राप्ती महाराजांनी असंख्य लोकांना करून दिली. ते स्वतः मात्र अलिप्तच राहिले. प्राकाश्य सिद्धीने अदृश्य सृष्टीचे ज्ञान होते, ती दृष्टी दिसते. भूतपिशाचे संबंध इत्यादी अदृश्य सृष्टी महाराजांना दिसत असल्याच्या कितीतरी लीला आहेत. इशिता ही सिद्धी मृतास जिवंत करते, तशी दूरच्या व्यक्तीस प्रेरणा देऊन आपल्या जवळ आणू शकते. याही लीला महाराजांच्या चरित्रात आहेत. त्यांचा उल्लेख याही ग्रंथात अन्यत्र झाला असल्याने येथे पुनरावृत्ती नको. वशिता या सिद्धीने सर्व वैभव, यश, ज्ञान, औदार्य, ऐश्वर्य जवळ असूनही माणूस कमालीचा विरक्त आणि अलिप्त राहतो. महाराजांचे सर्व चरित्रच याला साक्ष आहे. प्राकाम्य सिद्धीने परोपकारासाठी जो संकल्प करावा लागतो तो तो सिद्ध होतो. अलवाणींना जगन्नाथ यात्रेत बरे करतानाच मोठा वाडा, नोकरचाकर आणि पंचपक्वान्ने इत्यादी थाट निर्माण केला होता. तसेच शिवकांची विष्णुकांचीला पाण्यातून दगडावरची सनद काढून दाखवली. अशा गोष्टी नित्य व सहज त्यांच्याकडून घडत.
अनुर्मी या सिद्धीने तहान, भूक, शोक, मोह, जरा, मृत्यू या उर्मीची पीडा होत नाही. दूरश्रवण व दूरदर्शन या दोन सिद्धीमुळे जगाच्या कानाकोपऱ्यातील नाद शब्द ऐकू येणे आणि प्रत्यक्ष घटना दिसणे शक्य होते. मनोजव या सिद्धीमुळे मनोवेगाने संपूर्ण ब्रह्मांडात कोठेही फेरफटका मारता येतो. कामरूप अथवा बहुरूप सिद्धीने अनेक रूपे धारण करता येतात, उभीही करता येतात. महाराज एकाच वेळी अनेक ठिकाणी असत, त्यामुळे परकाया प्रवेशाने दुसऱ्याच्या शरीरात प्रवेश करता येते. इच्छा मरण किंवा स्वच्छंद मरण यामुळे काळावर स्वामित्व मिळवता येते. कर्दळीवनात तीनशे वर्षे तपश्चर्या करताना त्यांनी देह सुरक्षित ठेवला तो या प्रकारच्या योग सामर्थ्याने. सहक्रीडा सिद्धीने कानडी नरसप्पाला रामपंचायतन दाखवले, तसे अनेकांना कृष्ण, विठ्ठल, दत्त स्वरूपातही दर्शन दिले. संकल्प सिद्धीने हत्तीचे मूत, बैलाचे मूत औषधी होणे, सापाचे सोने करणे अशा प्रकारच्या अनेक लीला लोककल्याणासाठी ते खेळत. आज्ञासिद्धीने प्रत्यक्ष यमराजालाही ते परतवू शकत. त्याच्याही अनेक लीला त्यांच्या चरित्रात आहेत. महाराजांची आज्ञा देव, पशुपक्षी, किडामुंगी, राजा, प्रजा सर्वांनाच शिरसावंद्य होत असे. स्वामी महाराज सर्वांचे नियंता होते, स्वतंत्र होते. त्रिकालज्ञान सिद्धीने भूत, वर्तमान, भविष्य अशा तिन्ही काळांवर सत्ता चालते व त्यातील घटनांचे ज्ञान होते. अद्वंद्व या सिद्धीने शीत उष्ण, मृदू कठीण अशा द्वंद्वाचा सहज सामना करता येतो. महाराज हिमालयातील बर्फाळ प्रदेशातही उघड्या अंगाने फिरत, तसेच ते जमीन, काटेकुटे अथवा पाषाणावरही झोपत, ते या सिद्धी सामर्थ्याने. प्रतिष्ठंभ सिद्धीने अग्नी, वायू, पाणी, शस्त्र, विष आणि अर्क म्हणजे सूर्याच्या उष्णतेचा ताप, वादळ वारा यांच्यापासून काहीही त्रास होत नाही. या सर्वांची उदाहरणे महाराजांच्या चरित्रात सापडतात. परचित्त ज्ञान म्हणजे अंतर्ज्ञान किंवा अतः साक्षीत्व याविषयी वेगळे लिहावयास नकोच. अपराजय सिद्धीने सर्वदा विजय मिळणे, हार न होणे, महाराजांचे श्रेष्ठत्व, महत्व यांचे वर्णन करावयास एवढ्या सिद्धीचे वर्णन करावे लागले तरी ते पूर्णाशाने वर्णन होत नाहीच. आता सद्गुरु वर्णवेना, जेथे भासू स्पर्शो शकेना, ते स्वरूप मज अज्ञाना काय कळे, हेच खरे आहे. वरील सिद्धींचे वर्णनातच बहुरूप धारणा शक्ती, कीर्तिशक्ती, वाकशक्ती, कांतिशक्ती, क्रीडाशक्ती, विद्याशक्ती, विमलाशक्ती, उत्कर्षशक्ती, ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, योगशक्ती, नम्रता शक्ती, सत्य, सत, तत्व, शक्ती, प्रभुत्व आणि अनुग्रह म्हणजे कृपा करण्याची असीम शक्ती यांचा समावेश होत असल्याने त्याविषयी वेगळे लिहावयास नको. अशा भगवंत स्वरूप महाराजांनी गवे स्वामींना एकांतात जो काही बोध केला त्यामुळे गवे स्वामींना सहज अवस्था प्राप्त झाली. मग योगसिद्धीचा व साधनेचा आटापिटा गवे स्वामी का म्हणून करतील? धन्यवाद.